आज आपण घरच्या घरी छान अशी ग्रीन टी बनवणार आहोत. विकतची ग्रीन टी विकत न आणता घरच्या साहित्यांमध्ये ग्रीन टी कशी बनवली जाते हे मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतो हा ग्रीन टी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा, चहाला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. ग्रीन टी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे गवती चहा, नंतर तुळशीची पानं आणि अद्रक. ह्या तीन साहित्यांचा वापर करून आपण ग्रीन टी बनवणार आहोत. चला तर मग या ठिकाणी ग्रीन टी बनवण्यासाठी मी अडीच कप पाणी घेत आहे. अडीच कप पाणी याच्यासाठी दोन कप टी बनवायचा आहे तर त्याच्यासाठी अडीच कप घ्यायचा, कारण की चहा जेव्हा उकळतो उकळल्यानंतर तो कमी होतो, म्हणून दोन कप ठेवायचा असेल तर अडीच कप पाणी टाका. आता या ठिकाणी दोन कपासाठी आपल्याला किती साहित्य लागेल ते सांगते. दहा ते पंधरा तुळशीची पानं, नंतर दोन चिमूटभर किसून घेतलेलं अद्रक, अद्रक किसून घ्यायचं आहे किसणीवर आणि दोन चिमूटभर दोन कपांसाठी घालायचं आहे. जास्त जर टाकलं तर मग चहा तिखट होऊ शकतो, म्हणून दोन चिमूटभर अद्रक, दहा ते पंधरा तुळशीची पानं आणि गवती चहा जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा दोन पाते जे असतात मोठे लांब, ती पाती कट करून घ्यायची. दोन पाती दोन कपांसाठी खूप होतात. आणि तुळशीची पानं थोडीशी तोडून टाकायची आहे, म्हणजे त्याचा छान स्वाद चहामध्ये उतरतो. आणि आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. तर दोन कपासाठी दोन चमचे मी या ठिकाणी साखर घालत आहे. तुम्हाला जास्त लागत असेल जास्त टाका, कमी लागत असेल कमी टाका, किंवा साखरेच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी गुळाचा वापर देखील करू शकतात. गूळ घालून पण तुम्ही ही ग्रीन टी बनवू शकतात. आणि ज्यांना डायबिटीस असेल ते बिना साखरेचा हा ग्रीन टी पिऊ शकतात. आता आपल्याला चहाचं पातेलं जे आहे ते गॅसवर ठेवायचं आहे आणि हा चहा उकळवून घ्यायचा आहे. आता ज्यावेळेस चहा उकळायला सुरुवात होते त्यानंतर त्याला तीन मिनिट उकळून घ्यायचं आहे, म्हणजे गवती चहाचा, तुळशीचा आणि अद्रकचा छान असा स्वाद उतरतो चहामध्ये. तर बघा, उकळी आल्यानंतर तीन मिनिट मी या ठिकाणी चहा उकळून घेणार आहे आणि उकळल्यानंतर आपण कपामध्ये हा चहा गाळून घेणार आहोत. हा चहा जो आहे तो आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. म्हणजे तुम्हाला सर्दी झालेली असेल, खोकला झालेला असेल किंवा पचनसंस्थासुद्धा चांगली होते याच्यामुळे. तर तुम्ही आणि चवही ह्या चहाची खूप छान लागते. विकतचा चहा जो आणतो आपण, ग्रीन टी आणतो, त्याच्यापेक्षा घरच्याच साहित्यामध्ये ताज्या वस्तूंमध्ये आपण ही ग्रीन टी बनवू शकतो. तसंच आपण जो नॉर्मल चहा पावडर वापरून जो चहा बनवतो त्यापेक्षा तर ही हा खूप आयुर्वेदिक आणि फायदेशीर असा चहा आहे. तर बघा, जवळजवळ तीन मिनिट हा चहा मी मस्त उकळवून घेतलेला आहे आणि सगळ्या वस्तूंचा अर्क याच्यामध्ये उतरलेला आहे. तर आता गॅस बंद करून आपण हा चहा कपांमध्ये ओतून घेणार आहोत. अगदी मस्त रंग देखील येतो ह्या चहाला.
आता बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास असतो, मग त्यांना चहा वर्ज्य केला जातो, पिऊ नका असं सांगितलं जातं. तर या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीचा ग्रीन टी जर घेतली तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. सर्दी खोकला हे तर तुमचं जाईलच, परंतु असे ॲसिडिटी हे सुद्धा तुम्हाला होणार नाही. तर मस्त गरम गरम ग्रीन टी या ठिकाणी तयार झालेला आहे. जर तुम्हाला ग्रीन टी खरंच आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.